निष्पक्ष आणि भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पडण्यासाठी नोकरशाहीची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, असं प्रतिपादन एस चोक्कलिंगम यांनी केलं.
लोकशाहीच्या बळकटीकरणात नोकरशाहीचाही सहभाग मोठा आणि महत्त्वाचा असतो. त्यामुळे नोकरशाहीनं निष्पक्ष आणि भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी अत्यंत तटस्थपणे आपली भूमिका पार पाडली पाहिजे, असं आवाहन राज्याचे प्रधान सचिव आणि मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी केलं.
आणि नंतर मतदानाच्या दिवस येऊन माझे नाव नाही, माझे नाव नाही असं तक्रार. सिटी एरियामध्ये. हा, सिटी एरियामध्ये आताच तुम्ही अवेअरनेस क्रिएट करावं लागेल. मतदार यादीमध्ये नाव तपासण्याचा दिवस पोलिंग डे नव्हे, आज आहे, असं तुम्हाला लोकांना सांगावं लागेल. How do you want to tell, how do you want to go home to home, whether you want to announce through loudspeakers, whatever is your way.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित विशेष मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत आयोजित आढावा बैठकीत चोक्कलिंगम मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, स्वीपचे नोडल अधिकारी सुधीर ठोंबरे, सर्व उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार आदींची यावेळी उपस्थिती होती.